या ठिकाणी कुणबी समाज तालुका म्हसळा युवक मंडळ अध्यक्ष आदरणीय सन्माननीय माननीय रुपेश गणपत माऊली भोगल, रुपेश गणपत भोगल माऊली यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे जितेंद्र भोगल माऊली दोनशे रुपये, स्नेहल स्नेहल जोशी मॅडम यांच्याकडून पाचशे. म्हणते माझी बाय, माझ्या गवळणी बाय, तू माझी लाडकी आहेस. त्या एक दोघींच्या नादाला लागून असा काय घटस्फोट घटस्फोट वगैरे घ्यायच्या मार्गावर जाऊ नको. हा एकच आहे ती, त्यांची मी भिंगरी उडवतो. मला सांगितलं होतं साडेसाती आहे, ती साडेसातीची एकीची आहे, ती भिंगरी उडवतो, त्यांना आयुष्यभर पुरेल अशी भिंगरी उडवतो. तिच्या नादाला लागायला लागू नका तुम्ही. आगळा लागताय. थांबा, बघितलं पैसा आला तुमचं नाव काढलं की तर बोलता गोड तुम्ही ग गोड, सांगा कुठं लपवलं हवाड. होय होय माझी बाय. अहो लाल टोपी घातल्यावर मला एक काय येऊन बोलला माहितीये, शेअर मार्केटच्या रेट कॅन्डल असतात माहितीये, मार्केट खाली पडलं नाही वर गेलं, हरकत नाही, लाल तर लाल, पण बुवाने घातलेली आहे पदर माझा. अगं बोलता गोड तुम्ही ग गोड, सांगा कुठं लपवलं घबाड. पक्क्यात तुम्ही ग लबाड, पक्क्यात तुम्ही ग लबाड, सांगा फोडू का तुमचं थोबाड. पक्क्यात तुम्ही ग लबाड, सांगा फोडू का तुमचं थोबाड.
या ठिकाणी शायरांचा एक परत एक म्हणजे माझा भाग होतो, त्यांची चाललेली आहे, उदारी ठेवत नाही आपण काय. तर त्याच्यानंतर हो तूने प्रीत जो मुझसे जोड़ी मैंने लोक लाज सब छोड़ी, प्यार में तेरे पागल हुई रे, प्यार में तेरे पागल हुई. काय? हा तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी. ह्या बोलवणार यांची जी कर्म आहे ती दही दूध लोणी सात्विक त्याचा भाग तो प्राशन करायला जातात श्रीकृष्णाला आणि वर सांगतात चोर कुठला. हा तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी, आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी.
हरी हरी नंदाचा मी मुरारी, हरी हरी नंदाचा मी मुरारी, गोकुळचा ग मी श्रीहरी.
गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी.
उठल्या सुटल्या तुम्ही ग लबाड कुठल्या, सांगतो माईला गाराणी सारी. कशान फुटल्या कोणी ग घागरी लुटल्या, दिवसा ढवळ्या येता माझ्या घरी. कुंज विहारी मी सावळा हरी ग, मस्करी करतो तुझी ग. कधी यमुनेच्या तीरी मथुरेच्या बाजारी, कधी यमुनेच्या तीरी मथुरेच्या बाजारी, कधी छेडलं ग सांग तरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी.
आळका ग हा माझ्यावरी, आळका ग माझ्यावरी, हो आळका ग माझ्यावरी, आळका ग माझ्यावरी. हरी गिरिधारी नंदाचा मुरारी, हरी गिरिधारी नंदाचा मुरारी, गोकुळचा ग मी श्रीहरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी,
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी. वा, एवढी कठीण चाल कशी तरी रेटवले, घ्या सांभाळून आणि याचा चाललेला चाल पण द्या. तुम्ही याच्यातच बादशाह बाबा, लय हुशार तुम्ही. थांबा, पैसा आले. बिभीषण आणि मंद मंदोदरीचा मंदोदरी आणि बिभीषण यांना एक पुत्र झाला. त्या पुत्राचं नाव काय? तर त्या पुत्राचं नाव श्ररी, जे श्रवण आपण म्हणतो, श्रवण, त्याच्यातला श्र, श्ररी मर्दन. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. योग्य वाटलं तर मान्य करून घ्या, नाही तर हाय सालाबाद प्रमाणे. माझा प्रश्न असा आहे, या कलियुगात जन्म देणाऱ्या आईला पोरींच्या लग्नात, आपल्या मुलीच्या लग्नात लग्नाच्या अक्षता टाकायचा मान आहे. पोरी हसल्या असतील बघा मनातल्या मनात. नाही हसतील हसतील, आपल्याच बहिणी आहेत त्या. तर आपल्या जन्म देणाऱ्या आईला मुलीच्या लग्नात अक्षता टाकायचा मान आहे, मात्र आपल्या मुलाच्या लग्नात अक्षता टाकायचा मान नाही. मात्र त्या शुभमुहूर्तावरती घरातल्या दैवतावरती लग्नाच्या अक्षता टाकायचा त्या आईला मान आहे. हा शाप आणि उपशाप कोणी दिला एवढं सांगा. आमच्या प्रश्नाचं उत्तर देवादिकांचे स्वयंवर नावाच्या ग्रंथात तुम्हाला मिळेल. शाहीर मला माफ करा, आयोजक देखील तुमचे शिष्यमंडळी आहेत, मी प्रश्नपद गात नाही. त्या दोन तीन फरमाईश आहेत, कारण त्यांनी आता येऊन सांगितलंय की दोन चारच मिनिटं उरलेत, घेतो. हे लांजा गीत जे सांगितले आहेत आमचे लांजाचे जावई प्रथमेश जाईल माऊली, तीन बाराला तुम्ही आलात, फरमाईश पूर्ण करता आले नाही, आज करूया. मुचकुंदीच्या पदरात ह्या सह्याद्री रिंगणात, मुचकुंदीच्या पदरात ह्या सह्याद्री रिंगणात, माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात, हे माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
माझा लांजा वसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात, माझा तालुका वसलाय ऐटीत बसलाय बारीच्या अंगणात.
या ठिकाणी सौरभ मनोहर दादा शाहीर यांच्याकडून देखील शंभर रुपये आले. अजून एक फरमाईश आहे पोरांनो, रंगीबेरंगी बिअरच्या बाटल्या याच्यावरचं गाणं आहे. शेंगदाण डाळ लॉलीपॉप. पोरांनो लय पिऊ नका, लय बा काम झालं कधी मधी ठीक आहे, पण दारू वाईट. पहिलं स्तवन गायलेलं आहे सद्गुरूंचं, त्यांचं तेच म्हणणं आहे. शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय टाकी पितो मी मोप, काढून कंट्री आणले कंट्री, अरे काढून कंट्री आणले कंट्री, आणि पावशेरच्या पोटल्या, गावात जिकडं जाईल तिकडं रान माळावर एवढ्या कुठल्या, त्या डोंगरात एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
या ठिकाणी अजून एक फरमाईश आले, ती फरमाईश घेतो आणि बारी संपवतो. जाणेला बाप जाणे प्रकाश वरण देखील आले, त्यांची आवडतं गाणं आहे. तुझ्याच मुळ पेटते चूल बाबा, तुझ्याच मुळ पेटते चूल, नाही कष्टास अंत, तुझ्याच मुळ पेटते चूल, नाही कष्टास अंत, कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत, कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत, जाणीला बाप जाणे पाहिला देव ज्ञाने, जाणीला बाप जाणे जाणे पाहिला देव ज्ञाने.
जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे, जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे.
या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे जय वल्लभ संगमे जय वल्लभ संगमेश्वर यांच्याकडून दोनशे रुपये आणि छत्रपती राजांचा मानाचा मुजरा सॉरी मानाचा मुखडा घ्यायला सांगितलं माऊलीनी. ध्रुव निमरे शंभर रुपये मी घेतो, दुसऱ्या बारीत घेतो, वेळ संपलेले. शाहीर, ज्याप्रमाणे तुम्ही कमरेखालचा एक शब्द गायला नाही, यासमोर आया बहिणी आहेत त्यांची मान खाली जाईल असा तुम्ही शब्द गायला नाही, माझ्याकडून तसा प्रयत्न झालेला आहे. आमची आदिमाया जशी जाईल त्याप्रमाणे आम्ही मागून जाणारे तुरेवाले आहोत. आगावगिरी आम्हाला करता येते, पण जिथे करायचे तिथे करतो. तुम्ही माझ्या आवडत्या शाहीर आहात, तुमच्या भागाला भाग दिला तरी तुम्हाला काही वाईट न बोलता दिला आणि तरी मनोरंजन झालेलं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही दुसरी बारी ठेवाल त्याप्रमाणे तुमच्या तुमच्या बारीच्या मागून येईल. तोपर्यंत सँडी, I love you.